नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या एक ऑक्टोबर वार बुधवार आणि उद्या आलेली आहे नवमी आणि दोन ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आलेला आहे दसरा. तर अश्विन महिन्याची चाहूल लागताच एक देवी ऊर्जा सर्वत्र संचारत असते. हा दिवस आपल्या दुर्गादेवीला समर्पित केला जातो. या दिवशी दुर्गादेवीचा दहावा दिवस येत असतो. दहाव्या दिवशी नवरात्रातील नऊ दिवस दसऱ्याच्या दिवशी बारा वाजेपर्यंत सोडले जातात. ज्यांना दोन दिवसाचे उपवास आहे, उठता बसता उपवास धरत असेल ते सुद्धा शारदीय नवरात्र संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी दसरा आहे दोन ऑक्टोबरला, तर त्या दिवशी हा उपवास तुम्ही सोडू शकता. म्हणून या शरद ऋतूच्या स्वच्छ आकाशाखाली नऊ दिवसाचा एक उत्सव आपण साजरा करत असतो, जो केवळ भक्तीचा नाही तर असत्यावर सत्याचा विजयाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. हा दिवस उत्सव म्हणजे नवरात्री. या नऊ दिवसामध्ये आपण देवीच्या विविध रूपाची पूजा केलेली आहे, उपवास करत असतो आणि तिच्या विजयावर जय जयकार करत असतो. पण या उत्सवाच्या मागे एक खूप जुनी पराक्रमाची आणि विजयाची कथा दडलेली आहे. त्याचबरोबर नवमीच्या दिवशी उपवास कोणत्या वेळेस सोडावा आणि कन्यापूजन कसे करावे, त्याचबरोबर जे राहिलेल्या वस्तू आहे जसं की नारळ आहे, फुले आहे, माळ आहे, तर त्याचे काय करावे आणि दसऱ्याच्या दिवशी आपट्याचा पानाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने शत्रूवर आपला विजय प्राप्त होतो, नकारात्मकता दूर होते. कोणताही शत्रू असेल तो तुम्हाला त्रास देणार नाही. जीवनातील सर्व शत्रू त्रास, नकारात्मकता दूर होते. हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, कसा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. आणि असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असते, दुर्गादेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. पस्तीस वर्ष आपल्याला धन धान्य यामध्ये कधीच कमतरताही भासत नाही. करोडाच्या कर्जातून मुक्तता मिळत असते. सात पिढ्याचे दारिद्र्य लवकरात लवकर संपत असते आणि घरामध्ये अशांततेचं वातावरण असेल तर शांतता निर्माण होत असते. शत्रुपीडा, वंशवृद्धी आणि संतानप्राप्ती होण्यासाठी या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलांच्या कोणत्याही कामामध्ये यश मिळण्यासाठी आणि आपल्या घरातील संपूर्ण दारिद्र्य गरिबी नष्ट होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर पहा, असं म्हटलं जाते की या दिवशी हा उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि ऐश्वर लाभत असते. तर उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः किंवा दुर्गा देवीचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या दसऱ्याच्या दिवशी अशी कहाणी सांगितली गेलेली आहे की दसरा का साजरा केला जातो. तर पहा, अशी एक गोष्ट आहे की महिषासुर नावाच्या एक अत्यंत बलवान राक्षसाशी त्याने आपल्या अफाट शक्तीने स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ अशा तिन्ही लोकांमध्ये हाहाकार केला होता. त्यांच्या या क्रूर कृत्याने देव आणि मानव त्रस्त झाले होते, त्यांना खूप त्रास होत होता. तर सर्व देवांनी एकत्रितपणे आपली शक्ती एकत्र करून एका तेजस्वी देवीला जन्म दिला होता.
ती म्हणजे आदिशक्ती दुर्गा माता. देवी दुर्गा सिंहावर स्वार झाली आणि महिषासुरांचा सामना त्यांनी करण्यास प्रयत्न नऊ दिवस केले होते. तर देवी आणि महिषासुरामध्ये एक भयंकर युद्ध सुरू झाले होते. हे युद्ध एका दिवसाचे नव्हते तर तब्बल नऊ ते दहा दिवस चालले होते. म्हणून या दिवशी पहिल्या दिवशी शैलपुत्री रूपात देवीने युद्धाची सुरुवात केली होती आणि दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारी देवीने देवांना अधिक शक्ती प्रदान केली होती. तिसरा दिवस चंद्रघंटा रूपात देवीने महिषासुराच्या सेनेचा संहार सुरू केला होता आणि चौथा दिवस कुष्मांडा देवीने आपल्या दिव्य तेजाने युद्धभूमी प्रकाशित केली होती. चौथा दिवस स्कंदमाता बनून तिने आपल्या भक्ताचे रक्षण केले होते. सहावा दिवस कात्यायनी रूपात तिने राक्षसाचा मोठ्या प्रमाणात नष्ट केले होते. सहावा दिवस कात्यायनी रूपात तिने राक्षसांचा मोठ्या प्रमाणात नष्ट केले होते आणि कालरात्री देवी सातवा दिवस भयंकर रूप पाहून राक्षसामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते आणि आठवा दिवस महागौरीने शांतता आणि आशीर्वादाचा संदेश दिला होता, तरीही युद्ध थांबले नव्हते. त्यानंतर नवव्या दिवशी महासिद्धदात्री रूपात देवीने महिषासुराला पूर्णपणे कमकुवत केले होते. अशा पद्धतीने दहाव्या दिवशी महाविजयचा उत्सव सुरू झाला होता. नऊ दिवसाच्या अथक आणि भयंकर युद्धानंतर दहाव्या दिवशी देवी दुर्गाने सिंहावर आरूढ झाली होती. महिषासुर वेगवेगळ्या रूपात येऊन देवीला फसवण्याचा प्रयत्न करत होते, पण देवीच्या त्रिशूलासमोर त्यांचे सर्व प्रयत्न विफल ठरले होते. अखेर देवीने त्रिशूलाने महिषासुराचा वध केला होता आणि विश्वातील असत्याचा पापाचा अंत केला होता. हाच तो दिवस होता ज्याला आपण vijaydashmi किंवा दसरा साजरा करत असतो. तर नवरात्रीचा दसरा का साजरा केला जाते? तर हा सण केवळ एक विजयाचा उत्सव नसून वाईट प्रवृत्तीवर चांगल्या विजयाच्या आणि धर्मावर अधर्माच्या विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून आपल्याही जीवनातील नकळत कळत दुःख, संकट, विघ्न दूर होण्यासाठी या दिवशी महाअष्टमीच्या दिवशी म्हणजेच दहाव्या दिवशी कुलदेवतेची उपासना सेवा केली जाते. म्हणून या दसऱ्याच्या दिवशी बारा वाजेपर्यंत म्हणून आज महाअष्टमीच्या दिवशी आपल्याला हवन आणि कन्यापूजन आणि जी पूजा आहे शस्त्राची ती आज करायची आहे किंवा दसऱ्याच्या दिवशी तुम्ही करू शकता. या दिवशी अभिजित मुहूर्त जे आहे तीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजून सत्तेचाळीस ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्ही हवन जे आहे ते करू शकता. कन्यापूजनाचा शुभ मुहूर्त तीस सप्टेंबरला सकाळी दहा वाजून चाळीस ते दुपारी बारा वाजून दहा मिनिटापर्यंत आहे. या वेळेमध्ये कन्यापूजन तुम्ही करू शकता. हवन करण्याचा उत्तम काळ कन्यापूजनानंतर आणि नवमीच्या तिथीच्या समाप्तीपूर्वी आदल्या दिवशी करावा. महाअष्टमीची पूजा आणि हवनविधी कशी करावी? तर सकाळी स्नान करून पूजास्थळ स्वच्छ करायचं आहे. देवी महागौरीच्या प्रतिमेचे किंवा तुम्ही एखादं महागौरीचं किंवा कुलदेवीचं असं फोटो असेल, मूर्ती असेल तर इथे या दिवशी म्हणजे आज मंगळवारच्या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना आपल्याला जे नव्याण्णव मंत्र आहे तो म्हणायचा आहे एकशे आठ वेळा आणि कुंकुमार्चन करायचं आहे. अकरा लवंग देवीला एक एक अर्पण करता वेळेस फूल जे आहे ते देवीकडे यायला हवे आणि जे देठ आहे ते आपल्याकडे यायला हवे. अशा पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला अकरा लवंग अर्पण करायचं आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, देवीला लाल, गुलाबी किंवा पांढऱ्या रंगाची फुले, अक्षदा, रोळी, चंदन, धूप धूप दीप लावायचा आहे आणि या दिवशी कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर नारळ, पांढरी वस्त्रे देवीला अर्पण करावी. त्यामध्ये तुम्ही ओटी भरू शकता. ओटीमध्ये तांदूळ, ओटीचे साहित्य, खोबरं किंवा एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. ही ओटी देवीला अर्पण करायची आहे आज मंगळवारच्या दिवशी. त्यामध्ये तुम्ही एक नारळ ठेवू शकता, एक तांबूल आहे, विड्याचं पान जे आहे तर ते ठेवू शकता. तर या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा देवी कवच अष्टमी मंत्राचा जप करणे विशेष फलदायी म्हटले जाते. पूजन झाल्यानंतर कन्याला भोजन तुम्ही आज करू शकता आणि कन्यापूजन करत असताना त्यांना काहीतरी वस्तू गिफ्ट द्यावी. शृंगाराच्या वस्तू देऊ शकता किंवा रुमाल, नेल पॉलिश, कंगवा किंवा काही वस्तू असतात मुलीच्या, लहान मुलीच्या टिकल्याचे पॉकेट हे सुद्धा देऊ शकता. तर महाअष्टमीच्या दिवशी हवन यज्ञ केल्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. पूजन झाल्यावर हवनाची तयारी करावी. आंब्याचे, पिंपळाचे किंवा पळसाचे लाकूड वापरावे. जेव्हा तुम्ही पू हवन करत आहात, पूजन करत आहात त्यावेळेस या दिवशी आपल्या मुख्य उंबरवट्यावर सर्वात प्रथम जे आंब्याचे पानं आहे ते आणायचे आहेत. तर या आंब्याच्या पानावर एक एक टिळा लावायचा आहे आणि चंदनाच्या साहाय्याने, आणि त्यानंतर मधोमध आपल्याला झेंडूचे फुले देखील लावायचे आहेत आणि मुख्य उंबरवट्यावर असं अकरा पानाचं तोरण जे आहे ते आपल्याला बांधायचं आहे. या दिवशी मुख्य उंबरवट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही हवन करता सकाळी किंवा संध्याकाळी तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. ओम हे हीम क्लीम चामुंडाय विच्चय या मंत्राचा जप करायचा आहे. हा नव्याण्णव मंत्र आहे. हा दुर्गा सप्तशती या ग्रंथामधून घेतलेला आहे. प्रत्येक ओळीमध्ये देवीचा अर्थ सामावलेला आहे म्हणून हा मंत्र म्हटला जातो. आता प्रत्येक तुम्ही जे आहुतीसोबत तूप घालायचं आहे हवन करताना, त्यानंतर गूळ घालायचा आहे, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही हवन करू शकता. हवनाच्या शेवटी पूर्णाहुती देऊन देवीची आरती करावी. महाअष्टमी नवमी तिथीला कन्यापूजनाला खूप महत्त्व दिले जाते. असं म्हटलं जाते कन्यामध्ये देवी दुर्गा देवी साक्षात वास करत असते आणि आपल्या घरामध्ये धन धान्य यामध्ये कधीच कमतरताही भासत नाही. या दिवशी दान कन्यापूजन केल्याने जीवनातील दारिद्र्य कष्ट दूर होत असतात. शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की दोन वर्षाच्या कन्येला कुमारी कन्या किंवा दहा वर्षाच्या कन्येला सुभद्रा असं म्हटलं जाते. कन्यापूजनाच्या वेळी त्यांना वयानुसार त्रिमूर्ती, कल्याणी, रोहिणी, काली, चंडिका, शांभवी, दुर्गा अशी नावे दिली जातात. वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक असलेला हा एक प्रमुख सण आहे. याच दिवशी भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला होता, म्हणून हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. म्हणून यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये हा सण आपल्याला गुरुवारी साजरा करायचा आहे. दोन दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला दसरा हा साजरा करायचा आहे. या दिवशी शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस आणि दुर्गापूजा दोन हजार पंचवीसची सांगता होणार आहे. विशेष म्हणजे हा दिवस गांधी जयंती म्हणून साजरा केला जाणार आहे. यंदा गांधी जयंतीच्या दिवशी दसरा आला आहे. दसरा हा सण दशमी तिथीला साजरा केला जातो. तर या वर्षीची दशमी तिथीच्या वेळी याप्रमाणे मुहूर्त आहे. तर दशमीचा प्रारंभ जो आहे तर एक ऑक्टोबरला होणार आहे. दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून एक वाजता होणार आहे. दशमी तिथी समाप्ती जी आहे तर ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून दहा वाजता होणार आहे. आणि सूर्यदेवाची जी वेळ आहे तर ती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून सहा वाजता आहे. म्हणून या दिवशी आपल्याला दसरा हा साजरा करायचा आहे. रावण दहन हे सूर्यास्तानंतर सुरू होणाऱ्या प्रदोषकाल दरम्यान असते, जे वाईटाच्या अंताचे प्रतीक म्हटले गेलेले आहे. तर शस्त्रपूजेसाठी हा शुभयोग आहे. तर दसरा हा सण विशेषतः शस्त्रपूजा आणि आयुध पूजेसाठी महत्त्वाचा म्हटला जातो. यावर्षी दसऱ्याला काही अत्यंत शुभयोग जे आहेत जुळून आलेले आहेत, त्यामुळे हा दिवस अधिक फलदायी ठरणार आहे. तर दसऱ्याच्या दिवशी रवियोग, सुकर्मयोग, धुतीयोग यापैकी रवियोग जो आहे हा पूजा आणि शस्त्रपूजा, वाहन खरेदी आणि नवीन काही काम करण्यासाठी अतिशय उत्तम मानला जातो. शस्त्रपूजेची जी वेळ आहे तर ती दुपारी दोन वाजून ते दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापर्यंत दसऱ्याच्या दिवशी असणार आहे. तर दसऱ्याचं महत्त्व असं आहे की दसरा हा केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो संपूर्ण समाजाला नैतिक संदेश दाखवत असतो. प्रामुख्याने दसरा जो आहे तर विजयाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दसरा हा सण धर्माचा अधर्मावर, चांगल्याचा आणि वाईटावर आणि सत्याचा असत्यावर विजय दर्शवत असतो. म्हणून आपल्या उत्तर भारतामध्ये रामलीला आणि रावण दहन पूर्ण भारतात ही पूजाविधी केली जाते. दुर्गापूजा आणि विसर्जन केलं जाते. त्याचबरोबर बारा वाजेपर्यंत आपल्याला नवरात्रीची संपूर्ण घटाची पूजा करून सर्व देवाला जे धन उगवलेलं आहे ते अर्पण केले जाते आणि या दिवशी आपट्याच्या पानाची असे उपाय केले जातात आणि असा एक दिवा लावला जातो, ज्यामुळे आपल्या जीवनातील नकळत कळत झालेल्या दुःखापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. घरामध्ये सातत्याने दारिद्र्य आहे ते कमी होत असते आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये अपयश येत असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, त्याचबरोबर आर्थिक समस्या आपल्याला जाणवत असेल आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला समृद्धी असेल किंवा सुख असेल हे लाभावं आणि घरामध्ये शांततेचं वातावरण तयार व्हावं, दुर्गादेवीचा वर्षानुवर्ष आपल्याला आशीर्वाद जो आहे हा लाभावं आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं, त्यासाठी आपट्याचा पाण्याचा हा उपाय केला जातो. कारण आपट्याचं पान जे आहे हे शत्रुपीडा, नकारात्मकता, दोष दूर करण्यासाठी हा उपाय केला जातो. तर उपाय अशा पद्धतीने नक्की करावा. तर आपट्याच्या पानाचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, यामुळे काय लाभ होणार आहे, हा खूप सोपा उपाय आहे पण खूप प्रभावी म्हटला जातो. कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयश येत असेल, कोणतंही काम जे आहे ते काम करत असताना कोणत्याही कामामध्ये अडचण समस्या आपल्याला जाणवत असेल, आपण जे कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, तर संपूर्ण फळ आपल्याला लाभावं त्यासाठी हा उपाय केला जातो. आपल्या संपूर्ण कुटुंबावर संकट न यावं, आपल्या नशिबाची साथ जी आहे ती आपल्याला मिळावी. जर हा प्रभावी जो आपट्याचं पान आहे याला म्हटलं गेलेलं आहे, या आपट्याच्या पानाला खूप प्रभावी म्हटलं गेलेलं आहे. हे जे आपट्याचं पान जे आहे हे अशा पद्धतीने आपण जर जवळ ठेवलं तर घरामध्ये धन धान्य यामध्ये नेहमी बरकत होते आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये अपयश येणार नाही. सर्वांनाच माहिती आहे की दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं एकमेकांना दिली जातात. तर या दिवशी मनामध्ये नकारात्मकता न ठेवता सर्वांसोबत आपल्याला या दिवशी गोड बोलायचं आहे, कारण दसऱ्याच्या दिवशी आपट्याचे पानं म्हणजे सोनं देऊन सर्वांचा आशीर्वाद घेतला जातो. पहा, दसरा हा सण जो आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक सण म्हटला गेलेला आहे. या दिवशी नवीन वाहन खरेदी करणे, शुभ काम सुरू करणे किंवा वास्तुशांती करणे याला खूप महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर सोने चांदी खरेदी करणे याला खूप महत्त्व दिले जाते. या दिवशी ह्या वस्तू खरेदी केल्याने याचं दुप्पटपटीने वाढ होत असते. जे आपट्याचं पान आहे या आपट्याच्या पानामध्ये देवी शक्ती जागृत अवस्थेत असते. या आपट्याच्या पानामध्ये देवी शक्ती जागृत करण्याची क्षमता असते, म्हणून एवढं महत्त्व दिलं जाते. म्हणून दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना हे पान देऊन सोनं दिलं जाते, याला असं म्हटलं जाते. आणि आपल्या जीवनातील जे शत्रू आहे ते कमी करण्यासाठी एकमेकाला हे पान दिले जाते.
त्याचबरोबर शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होते आणि आपला कोणताही शत्रू असेल तर तो घरामध्ये येऊन माफी मागेल. कोणाचीही वाईट नजर लागलेली आहे, करणी बांधा आहे, वाईट दृष्ट असेल तर याचा प्रभाव आपल्यावर कधीच पडत नाही. म्हणून दसऱ्याच्या दिवशी हे काम आवर्जून करायचं आहे. तर हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे तर पहा, तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये करू शकता किंवा आपलं देवघर आहे तिथेही तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, आपल्या स्वामी केंद्रामध्ये हा उपाय सांगितला गेलेला आहे. या उपायाने कोणतीही नकारात्मकता, शत्रुपीडा लागत नाही. तर पहा, हा उपाय कोणी करू शकता. तर पहा, घरातील आई असेल, मुलगी असेल, मुलगा असेल किंवा पुरुष मंडळी आहेत, पती आहेत किंवा आपण स्वतःही करू शकता. तर हा उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ त्रिकाल केला जातो. कोणत्याही वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तर या दिवशी शस्त्राची पूजा करून शस्त्राला आपट्याची पानं, देवघरातील देवांना आपट्याची पानं अर्पण करायची आहे. बारा वाजेपर्यंत हा उपवास आपल्याला नवरात्रीचा सोडायचा आहे. पूर्णाचा नैवेद्य, दिवे लावायचे आहेत. तर पहा, दुसऱ्यांना आपट्याची पानं देण्या अगोदर आपल्याला देवघराजवळ तुळशीजवळ आपट्याचे पानं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर देवाला प्रार्थना आपल्याला करायची आहे की माझ्या घरातील जेवढीही नकारात्मकता आहे, आजारपण आहे ते कमी होऊ द्या, माझ्या घरामध्ये सुख संपत्ती लाभू द्या, घरामध्ये लक्ष्मी वास करू द्या. जी मेहनत करत आहे, कष्ट करत आहे याचं दुप्पटपटीने मला लाभ मिळावा, माझ्या घरामध्ये आणि माझ्या कोणत्याही कामामध्ये सुख संपत्ती येऊ द्या, तुमची कृपादृष्टी संपूर्ण कुटुंबावर, पतीवर, मुलांवर राहू द्या, माझ्या घरामध्ये वंशवृद्धी, संतान प्राप्ती याचं यश आम्हाला प्राप्त होऊ द्यावं, माझ्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होऊ द्या, कोणाची दृष्ट माझ्या घरावर लागलेली आहे ती कमी होऊ द्या. असे मनोभावे आपल्याला देवाजवळ सकाळी तुम्ही आपट्याचं पान जेव्हा उपाय हा करत आहात, आपट्याचा पानाचा हा उपाय तुम्ही करत आहात, त्यावेळेस आपल्याला हा उपाय करत असताना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपट्याचं पान जे घेतलेले आहे तर त्यातील अडीच पान आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर दोन पूर्ण पान आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक पान त्यातलं अर्ध पान घ्यायचं आहे, याला अडीच पान असं म्हटलं जाते. तर हे पान प्रसाद म्हणून आपल्याला अडीच पान जे आहे ते घ्यायचं आहे. तर हा उपाय करत असताना एका व्यक्तीने एकाच पानाचा उपाय करायचा आहे, प्रत्येक व्यक्तीने वेगवेगळा अडीच पानाचा उपाय करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, शुद्ध तुपाचा आपल्याला दिवा जो आहे मातीची पंती लावू शकता किंवा निरंजनी आपल्याला लावायची आहे. त्यानंतर हे आपट्याचे पानं जे आहे, अडीच पानं जे आहे तर ते आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहे. आसन ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे, त्यावर बसायचा आहे मांडी घालून, हातामध्ये उजव्या हातामध्ये हे पान घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणता वेळेस आपल्याला एक ग्लास भरून घ्यायचा आहे. या ग्लासमध्ये थोडीशी आपल्याला अगरबत्ती लावलेली आहे, तर त्याची विभूती जी आहे ती टाकायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि आपट्याचं जे पान आहे मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला हे जे पान आहे तर ते एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. याला हळदी, कुंकू, चंदन, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि स्वामींना किंवा आपल्या देवघरातील सर्व देवांना हे आपट्याचं पान जे आहे ते अर्पण करायचं आहे. आणि जे प्लेटमधील पान आहे तर ते पान आपल्या पॉकेटमध्ये किंवा पतीच्या पॉकेटमध्ये किंवा मुलांच्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. तर हा उपाय करत असताना एकानेच हा उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व शत्रुत्रास नाहीशी करण्यासाठी वेगवेगळा उपाय करायचा आहे. अडीच पानाचा उपाय जो आहे तर तो एकानेच एक वेळा करायचा आहे, वेगवेगळा करायचा आहे. त्यामुळे याचा प्रभाव जो आहे हा खूप होत असतो, शत्रुत्रास कमी होतो, नकारात्मकता कमी होते. म्हणून अडीच पानाचा उपाय जो आहे हा खूप प्रभावी म्हटला गेलेला आहे. म्हणून या पानाचा उपाय तुम्ही दसऱ्याच्या दिवशी करू शकता. सकाळ, संध्याकाळ किंवा दुपारीही करू शकता. उपाय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हे पान उचलून पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा जिथे तिजोरी आहे तिथे ठेवू शकता. दुसऱ्या वर्षी हे जे पान आहे हे निर्माल्यामध्ये टाकू शकता आणि परत हा उपाय करून आपल्या पर्समध्ये, तिजोरीमध्ये ठेवू शकता. अशा पद्धतीने हा उपाय केला जातो, ज्यामुळे घरात सुख संपत्ती सर्व काही लाभेल.